भोसले, पोलीस निरीक्षक, बिलोली पोलीस स्टेशन, नांदेड. आज रण फॉर युनिटी हा कार्यक्रम सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास बिलोली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील गाव गावांमधून, त्याचबरोबर बिलोली शहरामधून विविध संघटना, त्याचबरोबर युवकांचे क्लब्स, त्याचबरोबर शिक्षक संघटना असतील, पत्रकार बांधव असतील, पोलीस पाटील संघटना, गृहरक्षक दलाचे जवान, पोलीस अंमलदार अशा सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी चांगल्या पद्धतीने सहकार सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
अजून एक माईक कुठे?
त्याचबरोबर बिलोली सत्र न्यायालय, प्रथम वर्ग न्यायालय या दोन्ही न्यायाधीशांनी देखील उद्घाटन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर त्यांनी याच्यामध्ये सहभाग देखील अतिशय उत्साहामध्ये नोंदवला, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधव, बिलोली शहरातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला दक्षता समितीच्या सर्व पदाधिकारी, तसेच सगोळे येथून आलेले सर्व अकॅडमीचे सर्व खेळाडू, तसेच या ठिकाणी राष्ट्रीय हॉकी खेळाडू कुमारी सोनिया राजेंद्र कांबळे ह्या सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचे व क्रीडाप्रेमींचे बिलोली पोलीस स्टेशनच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.